आज आदरणीय आबासाहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी महूद गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या निमित्ताने मला महूद आणि महूद गटातील सर्व मतदारांचे आभार मानण्याची संधी मिळाली. त्यांनी जे मला योगदान दिलं मला निवडून आणण्यात, त्यासाठी मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानले. आणि गेले वर्षभर झालं मी सांगोला तालुक्यात फिरत असताना लोकांच्या भावना समजून घेतल्या, मग ते पाण्याच्या बाबतीत असतील, प्रशासकीय कामाच्या बाबतीतल्या असतील, या सर्व गोष्टीवरती जनतेकडून वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. विशेषतः महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या बाबतीत एकतर्फी कामकाज आणि पूर्णतः राजकीय हस्तक्षेप असलेलं कामकाज केले जाते, अशा गोष्टी कानावरती या ठिकाणी माझ्या आल्या. तर मी आज सभेच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे की लोकप्रतिनिधी जसा जनतेचा निवडून आलेला प्रतिनिधी असतो, जनतेचा सेवक असतो, त्याच पद्धतीनं शासकीय कर्मचारीसुद्धा हा जनतेचा टॅक्स घेणारा, जनतेच्या पैशावरती पगार घेणारा व्यक्ती आणि दोघांचं काम आहे की लोकांचे प्रश्न मार्गी लावणे. मग त्यात राजकीय गट तट न करता सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याचं काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून माझा अधिकाऱ्यांना सांगोला तालुक्यातले आव्हान आहे की त्यांनी भेदभाव न करता काम करावं, अन्यथा आम्हाला सगळ्यांना एकत्रित येऊन त्यांना त्यांच्या खुर्चीवर बसलेल्या जागी जाब विचारण्याची वेळ घेऊन देऊ नये. आणि या तालुक्याचा जो संस्कार आहेत, या जिल्ह्याला संस्कार आहेत, ते आदरणीय आबासाहेबांच्या माध्यमातून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील आणि पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी एक संस्कार केलेले आहेत इथल्या कार्यकर्त्यांवर. त्यामुळे जे काय आहे ते शांतताप्रिय कार्यकर्ते आहेत, लोकांपर्यंत जातात, अधिकाऱ्यांकडून व्यवस्थित काम करून घेतात. या संयमाचा अंत पाहू नये एवढीच माझी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे. नाहीतर संयम सुटला की सोलापूर जिल्हा काय आहे आणि इथली जनता काय आहे त्यांना कळेल.
बाबासाहेबांचं महाविकास आघाडीकडनं जे उमेदवारी घोषित होते ह्याच्याबद्दल.
मी एवढा मोठा व्यक्ती नाही की कोणत्या उमेदवाऱ्या जाहीर करायच्या या बाबतीतलं. आणि आवर्जून या ठिकाणी मला सांगायचं आहे की हा निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, की नाना पटोले साहेब आहेत आणि भाई जयंत पाटील साहेब आहेत. ही सगळी मंडळी जेवढी आहेत महाविकास आघाडीतली ती आधी जागा ठरवून घेणार आहेत आणि जागा एकदा ठरल्या की मग ते उमेदवार लगेच त्या आठवड्यामध्ये जाहीर व्हायला सुरुवात होते. आणि सांगोल्याची जनभावना काय आहे, सर्वसामान्य लोकांची भावना काय आहे, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे, ही या सर्व पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींना चांगलीच माहिती आहे. आणि माझ्या माध्यमातून ज्या ज्यावेळेस जिल्ह्यातल्या प्रत्येक जागेचं आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं प्रश्न वरिष्ठ पातळीवर मला विचारला जातोय, मी वस्तुस्थिती काय आहे ही प्रत्येक गोष्ट या नेते मंडळींच्या कानावर घातलेली आहे आणि जे सांगोला तालुक्याच्या जनतेच्या मनात चाललेलं आहे तेच होईल, एवढंच मी सांगू शकतो. म्हणजे अधिकृत व्यक्ती मी नाही आहे सांगायला किंवा कुठल्या गोष्टी करायला, परंतु ही नेते मंडळी जी व आहेत सगळी आमची, ती जनतेच्या मनात जे चालले तोच निर्णय घेईल. आणि त्या बाबतीत पवारसाहेब एकदम एक्सपर्ट आहेत आणि सगळ्यांना सांगतील कोण येऊ शकतं आणि कशा पद्धतीनं कोणाला उभं करून तिकीट द्यायचं आहे.
चोवीसच्या मतदारसंघातलं सांगोलचं काय चित्र असेल?
निश्चितपणे या तालुक्याचं प्रतिनिधित्व आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष केलं. या तालुक्यावरती आबासाहेबांच्या विचाराचा, शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचा आणि पुरोगामी योग पुरोगामी विचाराचा पगडा आहे. या तालुक्यातल्या तमाम तीन चार प पिढ्यांनी आबासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आबासाहेबांना अकरा वेळा विधानभवनामध्ये पाठवलेलं आहे. आणि आज मागच्या तीन वर्षापासून फिरत असताना तालुक्यातलं चित्र हे सारखंच दिसतंय. जे मागच्या पंचावन्न वर्षामध्ये आबासाहेबांनी जो विचार जपला तोच विचार इथले मतदारसंघातील कार्यकर्ते आणि निष्ठावंत नागरिक जपत आहेत. मागच्या पंचवार्षिकला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार या ठिकाणून पराभूत झाला थोड थोड्याशा मताने आणि त्याच्यानंतर या तालुक्याची आणि मतदारसंघाची काय वातावरण झालेली आहे हे आपण सर्वजण पत्रकार बंधू आणि इथले नागरिक जाणता. या तालुक्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना घरगड्यासारखं वागवलं जातं. प्रशासकीय अधिकाऱ्यांची मानसिकता नसताना सुद्धा बेकायदेशीर कामं त्यांच्याकडून करून घेतली जातात. या ठिकाणी या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये नागरिक या तालुक्यातला सुरक्षित नाही, महिला वर्ग सुरक्षित नाही. याच महूद नगरीमध्ये आमचे सहकारी तरुण सुनील कांबळेंचा खून झाला. आज त्या तालु त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. याच्या इतकं दुर्दैव या तालुक्यात कधीही मागच्या पंचावन्न साठ वर्षामध्ये इथल्या नागरिकांनी बघितलं नव्हतं. निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या तालुक्यावर आणि मतदारसंघावर इथला नागरिक फडकवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
विद्यमान आमदाराकडून सांगितलं जातंय, विद्यमान.
शांत बसा.
विद्यमान आमदाराकडून सातत्याने सांगितलं जाते की सांगोलमध्ये मी मोठ्या प्रमाणात निधी आणलाय, विकास कामं केली, ते काय वाटतं याबद्दल?
निश्चितपणे याचे उत्तर येत्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला इथली जनता देईल. मला सांगण्याचं काही गरज नाही वाटत नाही. आणि काय निधी आला आहे, कशासाठी निधी आणला आहे, इथली जनता सुज्ञ आणि त्यांना ते सगळं माहीत आहे.
त्यांनी
बाबासाहेब, आज- आजच आजच झालेल्या या कार्यक्रमामध्ये काँग्रेस पक्षाचे तसेच राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीतर्फेही खासदार साहेब मंचावर होते. जवळपास तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल तुमची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल?
मी असं म्हणणार नाही, कारण हा शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा आणि केडर बेस पार्टी आहे. मी वारंवार सांगतो की या तालुक्याचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा इथला केडर आणि कार्यकर्ता ठरवणार आहे. निश्चितपणे आम्ही त्यांचं आभार मानेन की काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, खासदार साहेबांनी जरी शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला असला तरी हा निर्णय हा राज्यस्तरीय होतो. इथली जागा ही निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि ती खात्री जयंतबाईंनी सांगितलेली आहे आम्हाला. पण उमेदवार निवडण्याची प्रक्रिया हा इथला कार्यकर्ता निवडतो. निश्चितपणे जो उमेदवार निवडून कार्यकर्ता देईल पक्षामा पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे तोच उमेदवार असेल आणि तोच उमेदवार दोन हजार चोवीसला विधानसभेमध्ये लाल बावटा फडकून इथून विजय होऊन जाईल, एवढी खात्री आहे.
आजच्या मेळाव्याला अनिकेत दादा देशमुख नाहीत प्रामुख्याने, काय सांगाल?
हां हां अनिकेत दादा हे अश्विनी हॉस्पिटल कुंभारी या ठिकाणी त्या ठिकाणी जॉईन असल्या कारणाने ते आले नाहीत. ते तालुक्यामध्ये बुधवार, शनिवार, रविवार येतात. ज्या ज्या वेळेस त्या दिवशी पक्षाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला अनिकेत दादा उपस्थित असतात. निश्चितपणे हा प्रश्न मला न विचारता पवन भाऊ आपण त्यांना विचारलेलं बरं पडेल.
ओके.